Brought to you by Tecno Camon thirty series.
तुमच्याशी एका वेगळ्या विषयावरती सुद्धा आपल्याला यामध्ये गप्पा मारायच्या आहेत. तो विषय म्हणजे उत्तर महाराष्ट्र. तुम्ही जसं की मगाशी सांगितलं की उत्तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही खूप जवळून निवडणूक बघितली आहे आणि खूप इंटरेस्टिंग निवडणूक होती उत्तर महाराष्ट्रामधली. आपण बघितलं स्वतः नरेंद्र मोदी असतील किंवा इकडे राहुल गांधी असतील, प्रियंका गांधी असतील, यांच्या मोठ्या मोठ्या सभा उत्तर महाराष्ट्रामध्ये झाल्या. तिथले जे निवडणुकीच्या उमेदवारांच्या निवडीवरून खास करून उत्तर महाराष्ट्र खूप चर्चेत राहिलं. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबारमध्ये आपण जर बघितलं तर सत्तर पॉईंट अडुसष्ट टक्के मतदान झालंय, म्हणजे खूप जास्त प्रमाणात मतदान झाले असं म्हणावं लागेल. त्यानंतर जळगावमध्ये अठ्ठावन्न पॉईंट सत्तेचाळीस टक्के मतदान झाले, रावेरमध्ये चौसष्ट पॉईंट अठ्ठावीस टक्के मतदान झाले. त्यानंतर जर आपण बघितलं तर इकडे दिंडोरी धुळ्यामध्ये साठ पॉईंट एकवीस टक्के मतदान झाले, दिंडोरीमध्ये सदुसष्ट पॉईंट पंच्याहत्तर आणि नाशिकमध्ये साठ पॉईंट पंच्याहत्तर टक्के मतदान झाले. सर, मी तुमच्याकडे याच्यासाठी हा विषय घेऊन आलोय कारण तुम्ही खूप जवळून खानदेशातलं किंवा उत्तर महाराष्ट्रातलं राजकारण पाहिलंय. तुमचं तुमच्या पत्रकारितेचं जो बेस आहे तो या उत्तर महाराष्ट्राच्या अवतीभोवती फिरतो. तुम राज्यातील आकलन जरी राज्यातील आकलन सुद्धा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने समजून सांगालच, पण हे कुठेतरी तुमच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. तर काय सांगाल की उत्तर महाराष्ट्रातलं राजकारण हे महाराष्ट्राच्या राजकारणावरती किती प्रभाव टाकेल?
बघा निलेश, आपण आपण त्यापैकी अनेक बेसिक गोष्टी ऑलरेडी याच्यामध्ये सांगून दिलेल्या आहेत. मी सुरुवात करतो जळगाव जिल्ह्यापासून.
बरोबर.
जळगाव जिल्हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे.
हम्म.
म्हणजे अगदी तिथे कुणालाही तिकीट दिलं तरी ते निवडून येणार हे तीस वर्षापासून इथे ऑलरेडी आपण बघतोय.
हम्म, हम्म.
तुम्ही सुद्धा जळगाव जिल्ह्यामध्ये काम करत असताना तुम्ही सुद्धा पाहिलेलं आहे. त्यांच्या वरपासून ते खालपर्यंत भारतीय जनता पक्षाचं कॅडर प्रचंड मजबूत कॅडर आहे या या इथे.
हो. बरोबर, बरोबर.
पण पहिल्यांदा निवडणुकीमध्ये ना आप म्हणजे पहिल्यांदा थोडं कन्फ्युजन दिसून आलं. म्हणजे एकतर म्हणजे ठिकाणी उमेदवार होते ते तसे अनपेक्षितच, म्हणजे रक्षाताईंना तर तिसऱ्यांदा तिकीट मिळेल असं कुणाला वाटतच नव्हतं, त्यांना तिकीट मिळालं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
इकडून सुद्धा वेगळीच नावं चर्चेत असताना अचानक स्मिताताई वाघ यांना तिकीट मिळालं.
बरोबर.
पण इलेक्शनमध्ये तुलनेमध्ये तिकडचे रावेरचे श्रीराम पाटील आणि इकडचे karan pawar यांना प्रचारासाठी कमी वेळ मिळाला, पण कमी वेळ मिळून देखील त्यांनी प्रचारामध्ये प्रचंड रंगत आणली. आणि विशेष करून मी सुरुवातीलाच सांगितलं तुम्हाला की ग्रामीण भागामधील अंडर करंट, रावेर भागामध्ये तर ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष अगदी उघडपणे दिसून आला होता.
हं.
म्हणजे त्याचे विश्लेषण तर आपण वेगळ्या पद्धतीने अनेक वेगवेगळ्या पद्धतीने दिसून आलं.
हं. बरोबर.
मराठा मराठी तर संघर्ष तिथे मोठ्या प्रमाणामध्ये दिसून आला.
हं. बरोबर. बरं.
त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे करण पाटील यांनी इथून जबरदस्त तगडी फाईट दिली आणि ती अनपेक्षित याच्यासाठी की काही दिवस मिळालेले असताना त्यांनी चांगली फाईट दिली.
हं. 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 हं.
गिरीश महाजन यांच्यासारखे मोठे नेते जळगाव जिल्ह्यामधले, एकनाथराव खडसे यांना भारतीय जनता पक्षाने प्रवेश देणार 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 म्हणत आतापर्यंत थांबवून ठेवलेलं आहे.
हं. हं.
पण नाथा भाऊ पडद्याआडून भारतीय जनता पक्षासाठी फिरले, त्यांचा त्यांना निश्चितपणे फायदा होऊ शकतो.
बरोबर. हं.
जळगाव जिल्ह्यातील दोन्ही जागांवरती खूप कट टू कट फाईट होणार आहे.
हं. <coughs>
रावेरमध्ये वंचितचा खूप मोठा फॅक्टर आहे. वंचितने खूप तिथे तगडे उमेदवार दिलेले होते, अभियंता सेवानिवृत्त अभियंता दिलेले होते, त्यांच्या मतांचा फरक तिथे निवड निकाल ठरवणार आहे.
हं. बरोबर.
जळगावमध्ये प्रचंड चुरस आहे, अगदी नाही सांगू शकत कोणी.
हं.
आपण इकडे धुळे नंदुरबारला जर आले, धुळ्यातून एक अँगल आपण लक्षात घ्या की तिथे वंचित बहुजन आघाडीने अब्दुल रहमान या माजी I P S अधिकाऱ्याला उमेदवारी दिली होती.
हं. हं. हं, हं. बरोबर.
दुर्दैवाने म्हणजे त्यांचा अर्ज रिजेक्ट झाल्यामुळे ते लढवू शकले नाही. आणि एकंदरीतच धुळे मतदारसंघामध्ये धुळे मालेगाव हा पट्टा मुस्लिम बहुल आहे.
हं. हं. खरं आहे. खरं आहे, खरं आहे.
या मतदारसंघामध्ये धुळे शहर आणि मालेगाव येथील दोन आमदार मुस्लिम समुदायाचे आहेत.
हं. हं.
ही सर्व एकत्र मते अर्थातच शोभाताई बच्छाव यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे, त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो.
हं. हं. बरोबर.
बाकी तिथे सुद्धा जय जयकुमार रावल असतील, खूप मोठे नेते अमरीशभाई पटेल वगैरे यांचा त्यांना कितपत उपयोग होईल ते निकालातून दिसेल.
बरोबर. हं. हो, हो. हो.
पण तिथे सुद्धा जळगाव प्रमाणेच प्रचंड चुरस निर्माण झालेली आहे.
हो. हं, हं, हं.
नंदुरबारमध्ये जर आपण आलं तर नंदुरबारमध्ये यंदा उलटफेर होण्याची शक्यता निश्चितपणे दिसून येत आहे.
हं.
हेवी टर्नआउट झालेला आहे.
बरोबर सर, हे नंदुरबारचा फक्त एकच मुद्दा ॲड करतोय, कारण नंदुरबारच्या त्या प्रियंका गांधींच्या सभेची खूप चर्चा झाली होती. त्याचा सुद्धा तुम्ही अनुभव सांगाल.
हो, निश्चितपणे. बघा, काँग्रेस आणि नंदुरबार याचा पारंपरिक खूप संबंध आहे की म्हणजे पासून नेहमी त्यांच्या प्रचाराची सुरुवात नंदुरबार पासून करत आणि असं म्हटलं जात असे की ज्या वेळेला नंदुरबार भारतीय जनता पक्षाकडे येईल त्यावेळेला ते देशावरती पूर्ण मजबूत पकड होईल.
हं, हं. बरोबर. हं. हं.
झालंही तसं. चौदा आणि एकोणीसला heena gavit या प्रचंड मतांनी विजयी झाल्या.
हं.
पण यावेळेला चित्र थोडं बदललेलं दिसलं. आश्चर्याची बाब म्हणजे जो काँग्रेसचा जो पारंपरिक मतदार आहे तो कुठेतरी त्याकडे वळतो की काय अशी स्थिती निर्माण झाली.
हं. हं.
पण निलेश, आपल्याला आश्चर्य वाटेल की ह्या खानदेशातील सर्वात जास्त पैशांचा वापर सुद्धा नंदुरबारमध्ये झाल्याचे उघडपणे आपल्याला दिसून आलेले आहे.
हं. हं, हं.
त्याचा एक वेगळा फॅक्टर आपण होईल किंवा नाही होणार हे तर आता ठरवणार आहे.
हं, हं. हं.
पण तिथे आपण ज्याला काय म्हणतो की उलटफेर होण्याची दाट शक्यता आहे.
हं.
बाकी नाशिक आणि दिंडोरीमध्ये जर आपण विचार केला, नाशिकमध्ये तिरंगी लढतीमुळे आणि शांतिगिरीजी महाराज यांच्यामुळे खूप म्हणजे इंटरेस्टिंग स्थिती निर्माण झालेली.
हं. हं, हं. <unintelligible>
ते कोणाची मते घेणार यावरती निकाल बऱ्यापैकी अवलंबून आहे.
हं, हं.
दिंडोरी येथे सुद्धा अनपेक्षितपणे जी अगोदर एकतर्फी वाटणारी जी निवडणूक होती ती सुद्धा अतिशय चुरशीची झालेली आहे.
बरोबर. भास्करराव हां, भास्करराव भगरेंना तिथं शरद पवारांनी उतरवलं आणि त्यानंतर कुठेतरी भारती पवारांच्या समोर खूप मोठं आणि तगडं आव्हान तिथं उभं केलं गेलेलं आहे. तिथल्या स्थानिक गणितं जी आहेत ती खास करून पवारांनी खूप चांगल्या पद्धतीनं तिथं जुळवून आणलेली आहेत. त्यामुळं केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या भारती पवारांसाठी सुद्धा ही निवडणूक अवघड झाल्याचंच तिथले स्थानिक विश्लेषक अ, सांगत होते. आणि बरोबर.
निश्चितपणे.
आणि त्यामुळे कुठेतरी अ, जसं तुम्ही सांगितलं सर, की उत्तर महाराष्ट्र हा खूप मोठा फॅक्टर राहणार आहे राज्यातल्या अ, या निवडणुकीच्या संदर्भामध्ये.
अगोदर सर्व अगोदर सर्व जागा जागा शिव महायुतीला होत्या इथल्या.
हो, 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 हो. खरं आहे.
हा हा त्यामुळे
आणि त्यामुळंच हे हं, हं. बोला, बोला.
त्यामुळे इथे जर फटका मिळ जर बसला म्हणजे या सात आठ जागांवरती जर का एक दोन दोन तीन जागा जरी जर विरोधकांना जर मिळाल्या तर मग एकंदरीतच जो राज्याचा जसं आपण जो सर्वेवरती चर्चा करतोय त्या आकडेवारीवरती सुद्धा एक मोठा फरक आपल्याला पडताना दिसू शकतो.
हं, हं. हं, हं. हं. याच्या पाठीमागे सर एक एक महत्त्वाचा फक्त मुद्दा लक्षात आलाय म्हणून बोलतोय, की याच्या पाठीमागे कुठेतरी महायुतीमध्ये असणारी जी अंतर्गत अ, गटबाजी म्हणा किंवा अंतर्गत कलह आहे. अ, कारण आपण इकडे जर बघितलं तर एकनाथ खडसेंना अ, एकनाथ खडसेंनी शरद पवारांची साथ सोडली आहे. अ, भाजपमध्ये ते अजून तरी ऑफिशियली आलेले नाहीत, पण तसं तसं त्यांचा प्रवेश झालाय असं मानलं जाऊ शकतं. परंतु प्रवेश होऊनही कुठेतरी महाजन आणि खडसेंमधला संघर्ष असेल, ऐन निवडणुकीच्या वेळेस उन्मेष पाटलांचं भाजपमधून अ, शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये जाणं असेल, हा जो अ, महायुतीतला संघर्ष आहे, हा संघर्ष कितपत कारणीभूत ठरतोय असं तुम्हाला वाटतंय?
बघा, माझ्या मते एखादा पक्ष ज्या वेळेला प्रबळ होतो त्यावेळेला त्याच्यामध्ये अंतर्गत कलह निश्चितपणे येतो, ते स्वाभाविकच आहे म्हणजे.
हं. हं.
आणि आपण जर बघितलं तर खडसे आणि महाजन कधी काळी हे एक निकटवर्ती होते, आपण बघितलंय, ते सर्वांनी बघितलंय.
हं, हं, हं.
म्हणजे ते वर्चस्वाच्या लढाईमधून काही वरिष्ठांनी एकमेकांमध्ये फाटाफूट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये ते यशस्वी ठरले. अनेक अँगल्स आहेत भारतीय जनता पक्षामध्ये, अनेक अँगल्स आहेत की आता ज्या वेळेला पक्ष प्रबळ होतो त्यावेळेला अनेक नेत्यांच्या महत्वाकांक्षा जागृत होतात.
हम्म.
भारतीय जनता पक्षामधील अंतर्गत कलह हा जळगाव जिल्ह्यामध्ये खूप मोठा फॅक्टर ठरण्याची शक्यता ठरू शकते, आपण जसं बोललो.
हम्म.
आणि पुढच्या काळामध्ये म्हणजे अजून तर आपण विश्लेषण अजून ते वेगळ्या पद्धतीने करू शकतो, पण याचे परिणाम जसे चार तारखेला निकालामध्ये दिसणार आहे त्याचप्रमाणे याचे स्पष्ट परिणाम हे तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे दिसणार आहे.
हम्म. हम्म. महत्वाचा.